सो फायनली मित्रांनो, म- माझ्या पाठीमागे ब बघत असाल, तुम्हाला दिसत असेल तर अ, मित्रांनो, भात पेरणी केलं आहे तर राब अ, मस्तपैकी भात निघाला आहे. तर माझ्या पाठीमागे बघू शकता, राब दिसत असेल, त्याच्यामध्ये चवली, काकडी सगळं टाकलं आहे. तर मित्रांनो, फायनली इकडे भात अ, निघालं. ते भात पेरणी केलेली ती, आपण जी पेरणी केलेली ती निघाली. तर माझ्या पाठीमागे राब बघू शकता, तुम्हाला दाखवण्यात दाखवतो थोडासा. मित्रांनो, भेंडे आहेत आणि काकडी आहे, काकडी रुजले आणि चवले हे बघा आणि हे हिरवगार दिसतं ते भात. तर मित्रांनो, फायनली बघू शकता भात किती जबरदस्त निघालं आहे. तर अ, हा वीस दिवस लागतील, दहा वीस दिवसांनी एवढे एवढं एवढं झालं ना, एवढं एवढं झालं ना, एवढं एवढं झालं की खणू ना नंतरला मग ह्याच्यामध्ये हे शेत दिसत असेल, ह्याच्यामध्ये मग अ, लागवड करायची, आवणी करायची. तर अ, इकडे नुसताच घरी होतो तर ज- बरं थोडासा फिरायला जाऊ, तर मी इकडे फिरायला आलो. तर व्ह्यू पण मस्त जबरदस्त आहे आणि माझ्या पाठीमागे बघू शकता इकडे भात निघाला आहे मस्तपैकी. तर भात पेरणी केलेली ते मित्रांनो फायनली इकडे पाठीमागे निघाले. तर बघू शकता त्याच्यामध्ये चवली, काकडी, भेंडे सगळे लावले, तर ते पण सगळे निघालेत मस्तपैकी. तर मित्रांनो, माझ्या रवींद्र ब्लॉगमध्ये नवीन आला असाल तर प्लीज मित्रांनो सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि माझे शॉर्ट video पूर्ण बघा आणि लॉंग video पण मी टाकले तर ते पण बघा. ते दुसऱ्या शॉर्ट व्हिडिओमध्ये तिथपर्यंत बाय बाय.